आणि राज्यपाल नियुक्त जागेसाठी अजित पवार गटाच्या रुपाली चाकणकर यांचं नाव चर्चेत आहे. पण रुपाली चाकणकर यांचं नाव पुढे आलं आणि रुपाली ठोंबरे यांनी मात्र जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. एकाच महिलेला किती पदं देणार असा थेट सवाल रुपाली ठोंबरे यांनी अजित पवार यांना केलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या रुपाली विरुद्ध रुपाली या संघर्षावर आता दादा काय तोडगा काढणार बघूयात.
पक्षात अनेक दुसऱ्या महिला आहेत, एकाच व्यक्तीला किती पदं देणार आणि कोणत्या कारणाने तुम्ही देताय?
ही खदखद व्यक्त केली आहे अजित पवार गटाच्या धडाडीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी. विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त जागांसाठी अजित पवार गटाच्या रुपाली चाकणकर यांचं नाव चर्चेत आहे. यावरून एकाच महिलेला किती पदं देणार असा सवाल रुपाली ठोंबरे यांनी अजितदादांना केला आहे.
एक व्यक्ती एक पद या न्यायानुसार आमचे माननीय अजितदादा न्याय नक्की देतील असा विश्वास आहे. एकाच महिलेला किती पदं देणार? कालपासून बातमी वाचतोय. बातमीची शहानिशा केली तर पक्षानं कोणतेही पत्र अधिकृत दिले नाही असं सांगितलंय. पक्षाला कळकळीची विनंती असेल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये इतरही महिला आहेत, त्या सक्षमतेने दमदार कामाने मोठ्या आहेत. पक्षात कर्तृत्ववान महिला खूप आहेत. त्या सक्षम आणि काम करणाऱ्या महिलांचा विचार करावा. इतर महिलांना समान संधी द्यावी ही विनंती असेल.
दरम्यान रुपाली ठोंबरे यांच्या फेसबुक पोस्टनंतर राजकीय वर्तुळात जोरदार खळबळ उडाली आहे. रुपाली ठोंबरेंच्या या पोस्टनंतर पहिल्यांदाच अजित पवार गटातल्या महिला नेत्यांची धुसफूस सर्वांसमोर आली. रुपाली चाकणकर या अजित पवारांच्या विश्वासू मानल्या जातात. 2019च्या निवडणुकीदरम्यान रुपाली चाकणकर प्रकाश झोतात आल्या. 2019ला राष्ट्रवादीच्या तत्कालीन महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या जागी सुप्रिया सुळेंनी रुपाली चाकणकर यांची नियुक्ती केली. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर रुपाली चाकणकर यांनी अजित पवारांना साथ दिली. यानंतर त्यांना राज्यमंत्रीपदाच्या दर्जाचं महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपदही देण्यात आलं. आता पुन्हा एकदा राज्यपाल नियुक्त जागेसाठी रुपाली चाकणकर यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. मात्र रुपाली चाकणकर यांचं नाव निश्चित झाल्यास त्याला विरोध केला जाईल अशी ठाम भूमिका रुपाली ठोंबरेंनी घेतली आहे.
वैशाली नागवडेताई आहेत, सुरेखाताई ठाकरे आहेत, दीपक भाऊ मानकर आहेत, बाबा पाटील आहेत. आम्हा कुणालाच साधी इच्छा पण संधीची दिली नाही. एक व्यक्ती एक पद याच्यानुसार न्याय देण्यात यावा. पक्षात अनेक दुसऱ्या महिला आहेत, एकाच व्यक्तीला किती पदं देणार आणि कोणत्या कारणाने तुम्ही देताय हेही आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला माहिती असणं गरजेचं आहे.
अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या वादावर पांघरूण घालण्याचा प्रयत्न केलाय. राज्यपाल नियुक्त जागेच्या सदस्य निवडीबाबत कोणताही निर्णय झाला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य निवडीबाबत चर्चा अथवा निर्णय अद्यापही झालेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे इच्छुकांनी याबाबतचे अर्ज आणि निवेदनं दिलेली आहेत.
अजूनही इच्छुक आपले निवेदन किंवा अर्ज पक्षाकडे देऊ शकतात. याबाबत अद्याप कुठलीही चर्चा संसदीय मंडळात झालेली नाही. पक्षाच्या संसदीय मंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे कुणीही याबाबतचे आपले मत अथवा प्रतिक्रिया प्रसार माध्यमाकडे देऊ नये. सुनील तटकरे, प्रदेशाध्यक्ष, अजित पवार गट. मनसेच्या अंतर्गत राजकारणाला कंटाळून रुपाली ठोंबरे यांनी राज ठाकरेंची साथ सोडली. अजित पवार गटात आल्यानंतरही प्रवक्तेपद वगळता रुपाली ठोंबरेंना विशेष कोणतंच पद मिळालं नाही. त्यामुळे राज्यपाल नियुक्त जागेसाठी रुपाली ठोंबरे आपली ताकद पणाला लावणार हे स्पष्ट आहे. मात्र रुपाली ठोंबरेंची नाराजी दूर करण्यासाठी अजित पवार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi, Pune.